नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जाहिराती सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका भिवंडी म्हणजेच मुंबईकडून एक आरोग्य विभाग अंतर्गत एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पद आहेत, काय लागणारे पात्रता, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर ह्या जाहिरातीमध्ये एकूण जवळपास चौदा पदांसाठी वॅकन्सी असणार आहे. ते सर्व पदे आज आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर पहिलं जे पद असणार आहे ते असणार आहे मेडिकल ऑफिसर. त्या पदासाठी तुम्हाला पदसंख्या असणार आहे, वॅकन्सी असणार आहे दहा वॅकन्सीज असणार आहेत. पात्रता लागणार आहे M B B S or clinical experience in government or private sector. तुम्हाला इथे एम बी बी एस झालं असेल आणि तुमचा एक्सपिरियन्स असेल क्लिनिकल किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. वयोमर्यादा दिली आहे सेवन्टी. एकूण जी पदे असणार आहेत ते दहा पदे असणार आहेत. पगार असणार आहे साठ हजार रुपये पर मंथ. त्यानंतर दुसरं जे पद आहे ते आहे स्टाफ नर्स. एकूण जागा असणार आहेत नऊ. त्यासाठी क्वालिफिकेशन लागणार आहे जी एन एम किंवा तुमचं बी एस सी नर्सिंग झाले असेल तुम्ही ते पात्र असणार आहात. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स इथे लागणार नाही आहे. तर एज लिमिटमध्ये अडतीस ही खुल्या प्रवर्गासाठी आणि राखीवसाठी त्रेचाळीस एज इथे असणार आहे. पगार असणार आहे वीस हजार रुपये पर मंथ एवढा पगार राहणार आहे. त्यानंतर स्टाफ नर्स पुरुष, त्यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी एक राहणार आहे. क्वालिफिकेशन सेम लागणार आहे G M G N M किंवा B S C nursing. Age limit असणार आहे त्रेचाळीस वर्ष. त्याचबरोबर पगार राहणार आहे वीस हजार रुपये पर मंथ. त्यानंतर चौथं जे पद आहे ते आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष. नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे दहा. क्वालिफिकेशन लागणार आहे twelfth pass in science plus paramedical basic training course. हे तुमचं झालं असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. एज लिमिट असणार आहे त्रेचाळीस वर्ष ही एज लिमिट राहणार आहे. त्याचबरोबर पगार जो असणार आहे तो असणार आहे अठरा हजार रुपये पर मंथ इतका पगार राहणार आहे. त्यानंतर ए एन एम ह्या पदासाठी सुद्धा भरती असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे सोळा. त्याचबरोबर क्वालिफिकेशन काय लागणार आहे तर मान्यताप्राप्त संस्थेतील ए एन एम अभ्यासक्रमातील उत्तीर्ण आणि M S C I T इथे तुमची लागणार आहे व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचे नोंदणी आवश्यक इथे असणार आहे. अनुभव तुम्हाला नसेल तरीसुद्धा चालणार आहे, असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य दिले जाणार आहे. त्याचबरोबर पगार जो असणार आहे तो असणार आहे अठरा हजार रुपये पर मंथ. त्यानंतर पाचवे जे पद असणार आहे ते असणार आहे lab technician. Number of vacancy सोळा राहणार आहेत. क्वालिफिकेशन काय लागणार आहे त्यासाठी बी एस सी झालं असेल तुमचं, तुम्ही ते पात्र असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला डी एम एल टी झालेलं लागणार आहे व शासकीय निमशासकीय अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाणार आहे. त्यानंतर एज लिमिट इथे दिले आहे. त्याचबरोबर पगार जो असणार आहे तो असणार आहे सतरा हजार रुपये पर मंथ.
मित्रांनो, इथे त्यांनी कॅटेगरीनुसार सर्व पदांचे विश्लेषण दिले आहे, ते तुम्ही एकदा सविस्तर बघून घ्या. ही जी पी डी एफ असणार आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मेन्शन करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर सहावं जे पद आहे ते आहे औषध निर्माता म्हणजेच फार्मासिस्ट. नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे दोन. बी फार्म किंवा तुमचं डी फार्म झालं असेल तर तुम्ही ते एलिजिबल असणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला एम एस सी I टीसुद्धा लागणार आहे. अनुभव जर असला तर प्राधान्य दिले जाणार आहे. नंतर पगार असणार आहे सतरा हजार रुपये पर मंथ इतका पगार राहणार आहे. सातवं पद आहे सी क्यू ए सी म्हणजेच city quality assurance coordinator. Number of vacancy एक राहणार आहे. क्वालिफिकेशन लागणार आहे एनी मेडिकल ग्रॅज्युएट म्हणजेच एम बी बी एस झाले असेल, बी डी एस झाले असेल, बी यू एम एस झाले असेल, तुम्ही इथे पात्र असणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला एम बी एसुद्धा इथे लागणार आहे. त्यानंतर पगार जो असणार आहे तो असणार आहे पस्तीस हजार रुपये पर मंथ. सातवं जे पद आहे ते असणार आहे पीडियाट्रिशियन. नंबर ऑफ वॅकन्सी एक राहणार आहे. त्यानंतर पात्रता लागणार आहे यासाठी एम बी बी एस झाले असेल तुम्ही इथे पात्र असणार आहात. पगार असणार आहे पंच्याहत्तर हजार रुपये पर मंथ इतका पगार राहणार आहे. नववं जे पद आहे ते असणार आहे nursing assistant. Number of vacancy एक. ह्यासाठी तुम्हाला twelfth science plus certified in nursing assistant हे तुम्हाला क्वालिफिकेशन लागणार आहे. पगार असणार आहे पंधरा हजार आठशे पगार तुमचा इथे राहणार आहे. दहावं जे पद आहे ते आहे public health specialist. Number of vacancy एक राहणार आहे. त्याचबरोबर क्वालिफिकेशन लागणार आहे इथे any medical graduate with M B A in public health झालं असेल तुम्ही इथे पात्र असणार आहात. पगार असणार आहे बत्तीस हजार रुपये पर मंथ. त्यानंतर अकरावं पद असणार आहे डेंटल असिस्टंट. वॅकन्सी एक राहणार आहे. पगार असणार आहे पंधरा हजार आठशे एवढा पगार राहणार आहे. क्वालिफिकेशन काय लागणार आहे? Twelfth science plus diploma in dental technician हे क्वालिफिकेशन लागणार आहे. त्यानंतर बारावं पद असणार आहे गायनेकोलॉजिस्ट. नंबर ऑफ वॅकन्सी एक राहणार आहे. क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला एम बी बी एस इथे लागणार आहे. पगार असणार आहे पंच्याहत्तर हजार रुपये पर मंथ. त्यानंतर असे इतर तेरा, चौदा, पंधरा, सोळा असे चार पदेसुद्धा इथे असणार आहेत. सर्व पदांची माहिती डिटेलमध्ये एकदा पी डी एफमध्ये दिली आहे, ती बघून घ्या. काही पदे असणार आहे त्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची एक्झाम द्यायची नाही. तुमची निवड ही फक्त तुमच्या मार्कांच्या बेसिसवरती होणार आहे. तुम्हाला शेवटच्या इयरला जे काही मार्क्स असणार आहे त्यांच्या गुणांवरती तुम्हाला टोटल पन्नास गुण सरासरी काढली जाणार आहे. त्यानंतर तुमचे जे काही क्वालिफिकेशन असणार आहे ते क्वालिफिकेशन सोडता अजून काही एक्स्ट्राचं क्वालिफिकेशन झालं असेल सेम त्याच पोस्टसाठी तर तुम्हाला त्याचे टोटल वीस गुण दिले जाणार आहेत. अनुभव अनुभवाचेही गुण इथे मिळणार आहेत. तुम्हाला कमीत कमी एक वर्षाचा अनुभव लागणार आहे. तुम्हाला सहा गुण इथे दिले जाणार आहेत. त्याचबरोबर टोटल असे तीस गुण मिळणार आहेत. टोटल जे गुण असणार आहेत ते शंभर गुणांची इथे तुमची एक स्क्रुटनी होणार आहे. त्यानंतर तुमचे डायरेक्ट सिलेक्शन असणार आहे. कोणत्याही प्रकारची तुम्हाला एक्झाम इथे द्यायची. अर्ज इथे हा त्यांनी अर्जाचा नमुना दिला आहे. या अर्जाच्या नमुन्याची तुम्हाला प्रिंट घ्यायची. हा अर्ज सविस्तर वाचून घ्या. हा अर्ज पूर्णपणे फिल करा. त्यानंतर हा तर अर्ज सबमिट करण्यासाठी त्यांनी इथे ॲड्रेस मेन्शन केला आहे. ह्या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला लास्ट डेट जे अर्ज सबमिट करण्याची ती असणार आहे आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. ह्या तारखेच्या आत तुम्हाला अर्ज जाऊन ह्या ॲड्रेसवर ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. कोणत्याही ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारला जाणार नाही आहे. अशा प्रकारे ही सर्व डिटेल माहिती, ही सर्व डिटेल जाहिरात आज आपण बघितली आहे आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.